अत्यंत महत्वाची, तुम्हाला रेशनचं धान्य मिळत असेल तर आता ते बंद होणार आहे. रेशनवरून मिळणारं धान्य बंद होणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली तेव्हा काय सत्य समोर आलं पाहूया. तुमचं रेशन बंद होणार? मोफत रेशन मिळणार नाही? काय व्हायरल मेसेज मागचं सत्य? लाखो लोकांना रेशन मिळणं आता बंद होणार आहे, कारण तुमचं रेशन कार्डच बंद होणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. हा मेसेज तुफान व्हायरल होत असल्यानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच रेशन मिळणं बंद होणार आहे का? रेशन कार्ड का रद्द केलं जाणार आहे? असे अनेक मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. नवीन नियमानुसार भारत सरकारनं अपात्र लोकांची शिधापत्रिका रद्द करून मोफत रेशन बंद केलंय. पात्रता सुनिश्चित करण्यासाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आलंय. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची पडताळणी करणं गरजेचं आहे. रेशनवरून लाखो गरिबांना धान्य मिळतं, त्यामुळे याची सत्यता पडताळणी करण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यावेळी व्हायरल होत असलेला मेसेज दाखवला आणि त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली.
आपलं rashancard हे उत्पन्नावर आधारित आहे. ज्यांचं एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना शुभ्र कार्ड मिळत असतं आणि शुभ्र कार्डला कुठलीही सुविधा उपलब्ध नाही किंवा कोणतीही त्यांना धान्य मिळण्याची याकरता योजना नाही आहे. निश्चितपणे बोगस, चुकीचे किंवा गैरफायदा घेणाऱ्या लोकांचा यामध्ये उघड होणार आहे आणि त्यांना कुठलीही सुविधा मिळणार नाही आहे. त्यामुळे जे निश्चित आहेत, योग्य आहेत अशा व्यक्तींना, गरीब लोकांना, गरजू व्यक्तींनाच हे राशन मिळेल आणि त्याची आवश्यकता आहे. ही संकल्पना आपल्या ई के वाय सीची आहे.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. रेशनसाठी ई केवायसी करणाऱ्यांनाच धान्य मिळणार. आधार कार्डला जोडलेलं रेशन कार्डच राहतील. ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांनाच रेशन कार्ड मिळतं. कार्डवर नाव असलेल्या सगळ्यांची कागदपत्र लागतात. एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास रेशन धान्य मिळणार नाही. बोगस, चुकीची, गैरफायदा घेणारे लोक यातून वगळले जातील. त्यामुळे तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर लवकर ई केवायसी करून घ्या. यामध्ये तुमचं उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक आढळलं तर रेशन कार्ड बंद होणार आहे. सगळ्यांचंच रेशन कार्ड बंद होणार नाही, मात्र ज्यांचे कागदपत्र चुकीचे असतील, जे नियमात बसत नाहीत, त्यांचं रेशन कार्ड बंद होणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय.